सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेच्या आजच्या म्हणजेच अठरा सप्टेंबरच्या भागात अभिमन्यू नाश्त्यातल्या चटणीचं कौतुक करत असतो. तेव्हा ती चटणी गौरीने केली हे त्याला समजतं. तो गौरीला भेटतो आणि तू कॉलेजमध्ये कशी काय आलीस असं जाब विचारतो. तेव्हा मी इथे माझं काम करते, तुम्ही माझी अडवणूक करू नका, माझी काम करण्याची परवानगी रद्द करू नका असं म्हणत विनंती करते. तिचं बोलणं ऐकून अभिमन्यू तिला परवानगी देणार का? काय घडणार आजच्या भागात पाहूया त्याची खास झलक.
हम्म अण्णाला सांग चटणी फार सुंदर झाली आहे.
कमाल अण्णांची नाही, गौरीची आहेत. तिने केली आहे चटणी.
तू कॉलेजमध्ये कशी काय आलीस?
मी इथे माझं माझं कामच करते. तुम्ही का कामाच्या वेळेला माझी अडवणूक करताय? माझी काम करण्यासाठीची परवानगी रद्द नका करू प्लीज.
मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.